मागील व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज शिकली, या व्हिडिओमध्ये आपल्याला अपूर्णांकाची वजाबाकी शिकायची आहे. चला तर मग पहिलं गणित आपल्या समोर आहे तीन छेद चार मायनस एक छेद सहा. जसं बेरजेमध्ये तिरपा गुणाकार करून बेरीज करतात तसंच वजाबाकीमध्ये आपल्याला तिरपा गुणाकार करून वजाबाकी करायची. कसं होईल? पहिली स्टेप तीन गुणिले सहा, तीन संग अठरा, मायनस असल्यामुळे मायनसला मायनस. दुसरी स्टेप चार गुणिले एक, चार एक चार, छेदामध्ये छेदा छेदाचा गुणाकार चार सख चोवीस, म्हणून चोवीसला चोवीस. पुढं काय येईल आपलं उत्तर? अठरा मधून चार गेले चौदा आले, भागाकारामध्ये उरले चोवीस. भाग जात असेल तर भाग द्यायचा, भाग जात नसेल तर भाग द्यायचा नाही. चौदा आणि चोवीस यांना दोन न भाग जातो, म्हणून बे सती चौदा, बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे आपलं उत्तर आलं सात छेद बारा. हे आपलं पहिलं उत्तर झालं. सोपं वाटतंय की नाही? आता वजाबाकीचा दुसरा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. सात छेद तीन मायनस तीन छेद दोन, नियमाप्रमाणे पहिला गुणाकार सात गुणिले दोन चौदा येतील, मायनसला मायनस तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, छेदामध्ये छेदाछेदाचा गुणाकार तीन दोन्ही सहाला सहा, चौदा मधून नऊ गेले, चौदा मधून नऊ गेले, उरले किती पाच, भागिले छेदामध्ये सहाला सहा, म्हणजे आपलं उत्तर आलं पाच छेद सहा, अपूर्णांकाची वजाबाकी. तिसरा प्रॉब्लेम आहे चार छेद पाच मायनस एक छेद दोन, नियमाप्रमाणे पहिला गुणाकार चार दोन्ही आठ होईल, आठला आठ, मायनसला मायनस पाच गुणिले एक, पाच एक पाच, छेदामध्ये छेदाछेदाचा गुणाकार पाच दोन्ही दहा, आठ मधून पाच गेले तीन उरले, छेदामध्ये दहाला दहा, म्हणजे तीन छेद दहा हे आपलं उत्तर आलेलं आहे. चौथा प्रॉब्लेम सात छेद सतरा मायनस एक छेद तीन, पहिला नियम सात गुणिले तीन, सात त्रिक एकवीस, मायनसला मायनस, छेदामध्ये सॉरी सतरा गुणिले एक, सतरा एक सतरा, छेदामध्ये छेदाछेदाचा गुणाकार सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्नला एक्कावन्न, एकवीस मधून सतरा गेले चार उरले, छेदामध्ये आले एक्कावन्न, म्हणजे चार छेद एक्कावन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची वजाबाकी शिकली. यावर आधारित चार ते पाच गणित तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असतील, सॉल्व्ह करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.